वाढत्या तापमानात पक्ष्यांना दाना पाण्याची सोय व्हावी म्हणून इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने अल्पदरात मातीची भांडी उपलब्ध. शहरातील इन्कलाब फाउंडेशन या सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या समूहाच्या वतीने पक्ष्यांसाठी दाना व पाण्याची सोय व्हावी यासाठी ना नफा ना तोटा या तत्वावर पाचशेपेक्षा जास्त मातीची भांडी व घरटे शहरवासियांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. सलग तीन वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. एप्रिल मे महिन्यात मोठ्या प्रमाणावर तापमान वाढणार असून वाढलेल्या तापमानामुळे निसर्गात फिरणाऱ्या विविध पक्ष्यांना झळ सोसावी लागते. यामुळे या पक्ष्यांना त्रासाला सामोरे जावे लागते. या कडाक्याच्या उन्हात त्यांना दाना व पाणी उपलब्ध व्हावे म्हणून शहादा शहरातील टीम इन्कलाब ब्रिगेडच्या वतीने सुमारे पाचशे मातीची भांडी ना नफा ना तोटा या तत्वावर बुधवारपासून शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शहरवासियांना उपलब्ध व्हावीत म्हणून विक्रीसाठी ठेवण्यात आली होते. वाटपावेळी पालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, पोलीस निरीक्षक निलेश देसले उपस्थित होते. शहरातील नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद देत मातीचे भांडे खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने वर्षभर शहरात गरजूंसाठी तसेच इति तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. मोठ्या प्राण्यांना व पक्ष्यांना पाण्याची सोय व्हावी म्हणून शहरातील नागरिकांनी आपल्या घराजवळ व परिसरात तसेच घराच्या छतावर मातीच्या किंवा आपल्याकडे उपलब्ध नसतील अशा भांड्यांमध्ये पाणी ठेवून वाढत्या तापमानामुळे पक्षी प्राण्यांना दिलासा मिळावा म्हणून पाणी ठेवण्याचे आवाहन इन्कलाब ब्रिगेडच्या टीममधील सहकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे. I N D T V न्यूजसाठी मुख्य संपादक मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
फूलों ने, चहकती कलियों ने, और पूछा है गाँव की गलियों ने कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे।